उपविभागीय अधिकारी कार्यालय खामगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खामगाव तालुकातर्फे 9 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता SDOचे प्रतिनिधी पाटील यांना निवेदन देऊन गुणरत्न सदावर्ते यांना अटक करून त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्या मागे करवाता धनी कोण आहे याचा तपास करावा व त्यांना अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी. देशाचे जाणते नेते पद्मभूषण खासदार डॉक्टर शरदचंद्र पवार यांच्या मुंबई येथील सिल्वर ओक या निवासस्थानी काही माथेफिरू ST कर्मचाऱ्यांनी हल्ला केला आहे. यामागे मोठे राजकारणी षडयंत्र आहे. यामध्ये ST कर्मचाऱ्यांची दिशाभूल करणारा ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यास अटक करण्यात यावी. ST कर्मचाऱ्यांच्या भ्याड हल्ल्याच्या महाराष्ट्रातील समान जनतेच्या सोबत आम्ही जाहीर निषेध करीत आहोत, असे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खामगाव तालुकातर्फे SDO यांना देण्यात आले आहे. या निवेदनावर शिवाजी पाटील, देवेंद्र देशमुख, ॲडव्होकेट वीरेंद्र झाडोकार, दिलीप पाटील, विजय चोपडे, महाराष्ट्र शब्बीर खान, राज खरवाडे, भगवान लाहुडकार, विजय कुकरेजा, देवीदास गोटमारे, विकास चव्हाण, आनंद ठाकरे, मिर्झा आलमबेग आदी कार्यकर्त्यांचे हस्ताक्षर आहे.
फुले आंबेडकरांच्या विचारधारेचा महाराष्ट्र आहे. यशवंतराव चव्हाणनंतर त्या महाराष्ट्राची त्या विचाराची धुरा आदरणीय शरदचंद्रजी पवार यांनी सांभाळली आहे आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन मानवतावादी दृष्टिकोनातून राजकीय, सामाजिक आणि सार्वजनिक प्रश्न सोडवण्याचं धारिष्ट या देशामध्ये कोणात असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवारमध्ये आहे. या महाराष्ट्राची युती सरकारमध्ये झालेली वैचारिक, सांस्कृतिक आणि सार्वजनिक हानी पोहोचण्या पाहता सरकार, महाविकास आघाडीचं सरकार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी या महाराष्ट्रात स्थापन करून एक महाराष्ट्राला एक विचाराची दिशा दिली. परंतु हे महाराष्ट्र महाविकास आघाडीचं सरकार चांगल्या प्रकारे काम करत असताना याला कुठंतरी गालबोट लावावं, यांना कुठंतरी विचलित करावं या उद्देशानं भारतीय जनता पक्षाची मंडळी सातत्यानं प्रयत्न करत असते आणि याच अनुषंगाने त्यांनी ST महामंडळाचं एक आंदोलन गेल्या 6 महिन्यापासून या महाराष्ट्रात सुरू केलं. वास्तविक ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या सातत्याने इतर राज्याप्रमाणे सर्वांना वेतन, सर्व सर्वच मागण्या सोडवण्यात आल्या, परंतु त्यांना राजकीय पाठबळ देऊन त्यांना जास्त भडकवण्याचं काम काही मंडळी करत होती. त्यात 2 आमदार भारतीय जनता पक्षाचे होते, परंतु जेव्हा त्यांना समजलं की ह्या मागण्या चुकीच्या आहेत आणि आपलं सरकार आलं तर हे आपल्या अंगास येईल म्हणून ते बाहेर पडले. नंतर मात्र एक तो गुणरत्न म्हणायचा पण तो अगुणरत्न सदावर्ते, अगुणरत्न सदावर्ते म्हणावं लागेल, त्यांनी या कर्मचाऱ्याच्या भावनेशी खेळ केला आणि या महाराष्ट्रामध्ये या कर्मचाऱ्याचं आंदोलन चिघळवलं. महाराष्ट्रात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, परिवहन मंत्री हे लोक हे हाताळत असताना शरदचंद्रजी पवार साहेब यांना बदनाम करण्याची, जनमानसात त्यांची प्रतिमा खराब करायची आणि त्यांना आंदोलनाला भडकून पवार साहेबांची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न हा अगुण सदावर्ते सातत्यानं करत आला आणि करत राहिला आणि त्याच्या चिथावणीखोर भाषणाने, चिथावणीखोर त्याच्या वक्तव्याने सर्व कर्मचाऱ्यांच्या भावनेचा बघून चितवलं गेलं.
मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.